प्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. Bharat हा कृषीप्रधान देश आहे. भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी कृषीप्रधान देशाचं कल्याण व्हावं म्हणून काही योजना राबविल्या होत्या. त्या योजना अस्तित्वात आल्या त्यावेळेला भारताचे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री होते. त्यांनी जय जवान जय किसान हा नारा दिला आणि त्याच्या पुढे एक पाऊल जाऊन अटल बिहारी वाजपेयी यांनी जय जवान जय किसान आणि जय विज्ञान हा नारा देत BARCला खास कृषी क्षेत्रातील नव पिकांच्या उत्पादनासाठी नवधान्य नव बियाणं विकसित करण्यासाठी आग्रह धरला आणि तो पूर्णत्वास नेला. भारत हा देश जवळपास 70% कृषीवरती अवलंबून आहे. त्यालाच अनुसरून विविध कृषीप्रधान उत्पन्नातून उद्योगधंदे आजही कार्यरत आहेत. कापसाचं शेती, कापसाचं वाण, ऊस शेती अशी विविध शेती, त्याच्याला जोडूनच काही फलोत्पादनाचे विविध जोडधंदेही याच्यामध्ये येतात. खरीप आणि रब्बी ही हंगाम महत्त्वाची दोन आहेत. त्यातच भारत हा सर्वगुण संपन्न देश असतानाही उन्हाळा, हिवाळा आणि पावसाळा या तिन्ही ऋतूंमध्ये शेतकरी जमीन कसत असतो आणि तुमच्या आमच्यासाठी धान्य, अन्न उत्पन्न करून देत असतो. आपल्यासोबत आहेत याच विषयावरती चर्चा करण्यासाठी सर, आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. तुमच्या ॲग्रोच्या माध्यमातून नेमकं शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कोणत्या योजना राबवल्या जाणार आहेत आणि त्या संदर्भात सरकारकडून तुमची काय मागणी आहे?
मी राजकुमार दुर्गुडे पाटील, ॲग्रो इनपुट्स मॅन्युफॅक्चर असोसिएशनचा अध्यक्ष आहे. या कृषी क्षेत्रामध्ये विविध असे उत्पादनं असतात, ज्याला कृषी निविष्ठा मराठीमध्ये म्हटलं जातं. त्यामध्ये खते, बी बियाणे आणि औषधे अशा प्रकारचा तीन कॅटेगरी असतात. ह्यामध्ये औषधामध्ये बऱ्याच वेगवेगळे प्रकार असतात, ज्यामध्ये कीटकनाशके, बुरशीनाशके, तणनाशके, बायोस्टिम्युलंट आणि फर्टिलायझर म्हणजे जैविक खते किंवा सेंद्रिय खते किंवा रासायनिक खते असे वेगवेगळे प्रकार असतात. त्या कंपन्याच्या जे असोसिएशन आहे त्याचा मी अध्यक्ष आहे, ॲग्रो इनपुट मॅन्युफॅक्चर असोसिएशन. आमचे जवळजवळ भारतभरामध्ये 500 सदस्य आहेत. आम्ही शासनाबरोबर सहकार्य करून ह्या निविष्ठा उत्पादनामध्ये वेगवेगळे कायदे तयार करून घेण्यासाठी सहकार्य करत असतो आणि त्या कायद्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला दर्जेदार उत्पादनं मिळावे आणि शेतकऱ्याचं उत्पादन वाढावं आणि त्याची शेती फायद्यात राहावी ह्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो.
सद्यस्थितीमध्ये मागील 15 ते 20 वर्षापासून किंवा त्याच्या आधीपासून ज्या पद्धतीने पंजाब लायाला चाललंय, 5 नद्यांचं पाणी जाऊन आणि फर्टिलायझर, त्याच्यानंतर तणनाशक हे जमिनीमध्ये जाऊन जमिनीचा पोत खराब झालेला आहे. जरी उत्पन्न मिळत असेल तरी तिथे दिवशी एक कॅन्सरची गाडी तिथून रवाना होते. सर, कृषी क्षेत्र तसं पाहता अधोगतीला जाते. शेतकऱ्यांना कष्ट करूनही त्या पिकाचा तेवढा मोबदला मिळत नाहीये. जमिनीचा पोत खराब होतो, रासायनिक पिकांचा एवढा प्रचंड भडीमार होतोय की ती नापिकीच्या दिशेने एक एक पाऊल पुढे सरकते. नेमकं तुमच्याकडून हे सगळं रोखण्यासाठी काय प्रयत्न होतोय?
खूप छान प्रश्न विचारला. आमच्या असोसिएशनला लागू पडणारा हा प्रश्न आहे खरं तर. तुम्ही सुरुवातीला मग अशी म्हणाला, आता भारतामध्ये कृषी क्रांती झाली, आपला देश स्वतंत्र झाला तेव्हा भारताची लोकसंख्या अगदी 34 कोटी होती. तेव्हासुद्धा आपल्या देशामधील अन्नधान्य आयात करावं लागत होतं किंवा अनेक नागरिक उपाशी झोपत होते. अशा काळात अमेरिकेसारख्या, मेक्सिकोसारख्या देशातून आपण गहू वगैरे आयात करून खात होतो. परंतु त्यानंतर कृषी क्रांती केली, त्याची मुहूर्तमेढ पंडित जवाहरलाल नेहरूंनी रोवली, त्यानंतर लालबहादूर शास्त्रींनी त्यामध्ये काम केलं. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या पंजाबराव देशमुख नावाचे आपले जे महाराष्ट्रातले एक नेते होते झाला तेव्हा भारताची लोकसंख्या अगदी 34 कोटी होती. तेव्हासुद्धा आपल्या देशामधील अन्नधान्य आयात करावं लागत होतं किंवा अनेक नागरिक उपाशी झोपत होते. अशा काळात अमेरिकेसारख्या, मेक्सिकोसारख्या देशातून आपण गहू वगैरे आयात करून खात होतो. परंतु त्यानंतर कृषी क्रांती केली, त्याची मुहूर्तमेढ पंडित जवाहरलाल नेहरूंनी रोवली, त्यानंतर लालबहादूर शास्त्रींनी त्यामध्ये काम केलं. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे आपल्या पंजाबराव देशमुख नावाचे आपले जे महाराष्ट्रातले एक नेते होते, त्यावेळेस कृषी मंत्री होते ते केंद्रातले, त्यांनी या कृषी क्रांतीमध्ये खूप मोठं योगदान दिलं. आणि त्यावेळेस गव्हाचं आणि तांदळाचे बियाणे परदेशातून मागवून त्याच्यात त्याला संकरित स्वरूप देऊन उत्पादनामध्ये वाढ केली आणि त्याला रासायनिक खताची जोड दिली. खरं तर त्यावेळेस फक्त आपल्याला आपल्या देशातल्या जनतेचं पोट भरणं हाच उद्देश असल्यामुळे बाकीच्या गोष्टीकडे त्यावेळेस दुर्लक्ष झालं. त्यामुळे रासायनिक खताचे फायदे दिसून आले, उत्पादनात खूप वाढ झाले आणि त्यामुळे त्याचा वापर वाढत गेला. आणि त्याच्या जोडीला शासनाने हे अनुदानाच्या स्वरूपात दिल्यामुळे त्याचा वापर अधिकच वाढला, कारण त्याची किंमत शेतकऱ्याला कमी पडत होती. त्यामुळे ते कमी किमतीतलं खत वापरून अधिक उत्पादन घेण्याची एक प्रकारची सवय शेतकऱ्याला लागली. परंतु कालांतरानं आपण आत्ताच म्हटल्याप्रमाणे ह्या रासायनिक खताचा भडीमार झाल्यामुळे जमिनीतला कस कमी झाला. कस कमी होणे म्हणजे जमिनीमध्ये करोडो प्रकारचे, अगदी अब्जावधी प्रकारचे जीवाणू असतात. त्या जीवाणूच्या माध्यमातूनच आपल्याला हे अन्नधान्य उपलब्ध होत असतं, कारण वनस्पतीच्या वाढीमध्ये ते जीवाणू खूप मोठी भूमिका बजावत असतात. तर कालांतरानं रासायनिक खताचा वापर वाढल्यानंतर ही जीवाणूची संख्या रोडावत गेली आणि आपली जमीन नापीक होत चालली. आणि आता त्यावरती कुठेतरी आपल्याला उपाय शोधायचा होता. त्यासाठी आमच्या असोसिएशनने बायोस्टिम्युलंट म्हणून काही उत्पादनं आणले, ज्यामध्ये जैविक आणि रासायनिक सेंद्रिय असं दोन म्हणजे रासायनाव्यतिरिक्त दोन घटकाचे मिश्रण असणारे हे उत्पादन आहेत. हे उत्पादन जमिनीचा पोत वाढवण्याबरोबर पिकाची चयापचयाची क्रिया चांगली करून कमी रासायनिक खतामध्ये जास्त उत्पादन देण्याचं काम करते. भविष्यात ह्या बायोस्टिम्युलंटचा वापर अधिक करून शेतकऱ्यांनी रासायनिक खताचा वापर कमीत कमी करावा आणि त्या माध्यमातून जे अपेक्षित उत्पादन आहे ते उत्पादन मिळावं, अशा माध्यमातून आमचं हे असोसिएशन पुढाकार घेऊन काम करते. आणि तसेच उत्पादनं आपल्या भारताच्या कंपन्या आता मार्केटमध्ये आणतायत, त्यापैकीच आम्ही पण आहोत ह्या असोसिएशनमधले सर्व सदस्य. आणि ह्या माध्यमातून आता शासनानं थोडंफार रासायनिक खतावरती कंट्रोल आणून अशा बायोस्टिम्युलंट उत्पादनावरती, सेंद्रिय आणि जैविक उत्पादनावरती थोडा जोर देऊन उत्पादन वाढीकडे लक्ष द्यावं आणि आपल्या जमिनीची सुपीकता त्या माध्यमातून वाढेल असा प्रयत्न शासनानं करावा, अशी आमची अपेक्षा आहे.
जैविक खतं हा खरं तर रासायनिक खतांना पर्याय आहे. त्यातमध्ये कोंबड खत आलं, लेंडी खत आलं, त्याच्यानंतर शेणखत आलं, त्याचप्रमाणे गांडूळ खत ज्यात बॅग्स वगैरे बनवल्या जातात ते आलं. आणि जमिनीचा जो पोत सुधारण्यासाठी धरण असेल किंवा चांगल्या ठिकाणची जी काळी माती आहे ती आलटून पलटून त्या मातीला जमिनीत मिसळणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. पूर्वी दूरदर्शनवरती एक मालिका यायची, त्या मालिकेचं स्लोगन असं होतं असायचं की ही काळी आई धनधान्य देई, जोडते मनाशी नाते, आमची माती आमची माणसं. आज परिस्थिती एवढी गंभीर आहे, माणसंही आमची नाही राहिली, माती तर सोडाच, विटांच्या कारखान्यामध्ये चालली आहे. शोकांतिका आहे. कृषीप्रधान देशातील कृषी खात्यामध्ये सर्वोच्च अव्वल क्रमांक असलेला महाराष्ट्राचा, यांच्या प्रयत्नाने महाराष्ट्र पुन्हा सुजलाम सुफलाम होतोय की रसातळाला जाऊन शेतकरी भविष्यात आपल्या जमिनी विकतोय, त्याचं सगळं जे काही गणित असेल ते यांच्या प्रयत्नावरती अवलंबून असेल. पाहू भविष्याच्या उदरात नेमकं काय लपलंय ते. WORLD HINDU PRESS करता दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद. पाहत राहा आमचा कृषी एपिसोड, नेहमी आमच्याबरोबर कनेक्ट राहा. जय हिंद. धन्यवाद. परफेक्ट. जाऊ आता.